आपल्या भारतीय स्वातंत्र्य संग्रामात असे अनेक रोमहर्षक प्रसंग आहेत की ज्यांच्या आठवणीने समस्त भारतीयांचा ऊर अभिमानाने भरून येतो. यातीलच एक प्रसंग म्हणजे आझाद हिंद सेनेचा. दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये जपान आणि ब्रिटिशांचं आशियामध्ये युद्ध पेटलं होतं. यामध्ये जे भारतीय सैनिक जपानच्या हाती युद्धकैदी म्हणून लागत होते या सर्वांना एकत्र करून भारतीय राष्ट्रसेना ही कॅप्टन मोहन सिंग यांनी स्थापन केली होती. त्याचं अध्यक्षपद रासबिहारी बोस यांच्याकडे दिलं होतं. खरं तर हे अध्यक्षपद ह्या सेनेचं प्रमुखपद नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्वीकारावं अशी गळ त्यांनी नेताजी सुभाषचंद्र बोसांना घातली होती. नेताजी सुभाषचंद्र बोस त्यावेळेला सिंगापूरमध्ये होते. असंख्य अडचणींचा सामना करत धाडसाने Netaji जपानला पोहोचले. ते त्यांनी या सेनेचं प्रमुखपद हाती घेतलं. त्याच्यानंतर ही सेना सिंगापूरमध्ये आली असताना एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे त्रेचाळीस रोजी या सेनेने भारतीय सरकार स्थापन केलं. याचं पंतप्रधानपद हे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याकडेच दिलं होतं. या सेनेने इंग्रजांविरोधात प्रचंड युद्ध केलं. अंदमान निकोबार बेटे काबीज केली. शेवटी ईशान्य भारतात झालेल्या धुमश्चक्रीमध्ये आझाद हिंद सेनेचा दुर्दैवी पराभव झाला. तीनशेहून अधिक सैनिकांवरती देशद्रोहाचा खटला भरण्यात आला. परंतु काहीही झालं तरी आझाद हिंद सेनेने भारतीय स्वातंत्र्य संग्रामावरती मोठा प्रभाव टाकला आहे. आणि याच याच दिवशी या आझाद हिंद सेनेच्या समस्त सैनिकांना एक आदरांजली वाहण्याचा आमचा प्रयत्न.